हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आज मी आलेले आहे छावा पिक्चर बघण्यासाठी. आर्मी एरियामध्ये open theatre आहे आणि ओपन थिएटरमध्ये आम्ही आलेलो आहोत आज. आणि इतकी जी प्रचंड गर्दी आहे ना आज या थिएटरला, इतकी मी पहिल्या याआधी कधीच नव्हती बघितली. पुष्पा टूच्या वेळेस गर्दी होती पण इतकी नव्हती. अक्षरशः लोकं खाली बसलेत जमिनीवरती. खूप गर्दी आहे इथं आज. आणि असायला पण पाहिजे, पिक्चरच तशी आहे, फिल्म तशीच आहे बघण्यासारखी. तर आम्ही थोडंसं म्हणजे एकदम वेळेवर आलो होतो. पिक्चर अजून सुरू व्हायला एक तास बाकी आहे, त्याच्या आधी आम्ही आलो होतो, म्हणजे एक तासापूर्वी आम्ही इथे येऊन बसलो तेव्हाही गर्दी आहे. आणि जो फिल्मचा टायमिंग आहे तो साडेसातचा आहे संध्याकाळचा, पण आम्ही आलो होतो साडेसहाला, तरीसुद्धाही इतकी गर्दी आहे. आणि जर ज्यावेळेस असतं ना की आपण पाच मिनटं दहा मिनटं आधी पोहोचतो त्यावेळेस तर सीटच मिळणार नाही. आणि तसंच झालं इथं, एवढ्या लवकर येऊनसुद्धा बऱ्याच लोकांना सीट भेटलेली नाही आहे, इतकी प्रचंड गर्दी झालेली होती. आणि अर्धी लोकं ना अक्षरशः उभे होते, म्हणजे फिल्म स्टार्ट टू एंड उभी होते आणि उभी राहून त्यांनी हा पिक्चर बघितलेला आहे, ही फिल्म बघितलेली आहे. बसायलाच जागा नाही तर ते काय करतील. पण खरंच खूप छान होती फिल्म, बघण्यासारखी होती. आणि आमच्या इथं ना हे open theatre आहे आणि दर शुक्रवारी, शुक्रवार, शनिवार, रविवार असे तीन दिवस इथे फिल्म लागते आणि आम्ही बघायला जात असतो इथं. आम्हाला छान वाटतं, मजा येते, एन्जॉय करतो, म्हणजे कुठली फिल्म असेल तेव्हा. आणि कसं असतं की म्हणजे आकाशही असतं वरतून ना इथं एरोप्लेन जात असतात, ते पण आम्हाला तिथं बघायला मिळतं, त्याचाही आवाज मध्ये मध्ये येतो. तर हा आहे दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ. इथं मी काय केले, जे जास्वंदीची फुलं आहेत ना ही मी सुकवून ठेवते आहे. जास्वंदीच्या फुलांचा जो उपयोग आहे ना तो आहे स्किनसाठी, स्किनसाठी आणि आपल्या केसांसाठी, या दोन्हीसाठी याचा उपयोग होतो. स्किन लाईटनिंग प्रॉपर्टीज याच्यामध्ये असतात जास्वंदीच्या फुलामध्ये. आपण याचा जो फेस पॅक आहे तो बेसनामध्ये किंवा अशीच पावडर, जास्वंदीची पावडर आणि थोडीशी कॉफी पावडर याच्यामध्ये थोडंसं दही किंवा दुधावरची साय हे मिक्स करून जर आपण चेहऱ्याला लावलो तर आपल्या चेहऱ्याचा जो पोत आहे, जो अनइवन स्किन म्हणतात ती इवन होते आणि चेहऱ्याचा जो पोत आहे तो सुधारायला मदत होते. त्याच्यामुळं मी अलीकडे अलीकडेच ही पावडर मी करायला सुरुवात केली, कारण तुम्हाला माहिती आहे माझ्या दारामध्ये छान जास्वंदीचं मोठं झाड आहे आणि मग मी त्याची ती फुलं रोज तोडत असते, देवाला वाहत असते. आणि मग त्याच्यानंतर मग मी ती निर्माल्यामध्ये नाही टाकून देत, त्याचा मग असा उपयोग करते, स्किनला त्याचा लावते मी. आणि बरीच फुलं असतात, मी ती वाळवून ठेवते आणि वाळवून मग ती एकत्र अशी पावडर करून एका डबीमध्ये भरून ठेवते. आणि ज्यावेळेस मला फेस पॅक लावायचा असतो किंवा ज्यावेळेस मला मेहंदी लावायची असते केसांना, त्यावेळेस मी अशी पावडर त्याच्यामध्ये घालते. म्हणजे एक चमचा, एक किंवा दोन चमचे पावडर मी त्याच्यामध्ये टाकत असते. फुलं लगेच सुकतात, आणि त्याचं पानं पानं काढून जर घेतली ना आपण, फुलं लगेच सुकतात. तर इथे मी याची पावडर करून घेतली आहे आणि थोडीशी जाडसर झाली पावडर, मी याला चाळून घेणार आहे, काही हरकत नाही. जाळू याची थोडीशी चाळून घेतली की मग एकदम फाईन पावडर मिळते आणि मग आपण स्किनला चेहऱ्यावर फेस पॅक म्हणून आपण लावू शकतो. याच्यामध्ये व्हिटॅमिन ईची कॅप्सूलसुद्धा टाकून आपण लावू शकतो चेहऱ्याला. मी हा फेस पॅक लावायला अलीकडे सुरुवात केली आहे. तर स्किन जी आहे, माझा चेहरा काय झालं होतं, मला थो वांग यायला सुरुवात झाली होती. मग ते वांग येतोय म्हणून मग थोडंसं मला हे झालेलं की नाही मी याचं काहीतरी करते. तर मला माझ्या मैत्रिणींनी सांगितलं होतं की तू याच्यामध्ये जास्वंदीची पावडर आहे ना ती टाक आणि त्याचा फेस पॅक तू लाव. मग मी कॉफी आणि जास्वंदीची पावडर आणि त्याच्यामध्ये थोडीशी दुधावरची साय असं एकत्र करून ही पावडर मी लावते, फेस पॅक याचा बनवते आणि ते स्किनला लावते. तर तेव्हापासून जे माझे वांगाचे जे डाग आहे, जो वांग आहे ना तो हलका व्हायला मदत होती आहे. म्हणजे थोडासा लाईट झालेला आहे, थोडासा कमी झालेला आहे, तो आता इतका दिसत नाही आहे. कारण मला अलीकडेच ते यायला म्हणजे वांग यायला सुरुवात झालेलं होतं आणि मग ते आपला चेहरा व्यवस्थित नसले की आपल्याला थोडीशी काळजी लागते ना. तर मग मी माझ्या मैत्रिणीने सांगितलं की तू असं कर, याच्याने मग तुझा जो वांग आहे तो एकदम पूर्णपणे निघून जाईल. तर मी म्हटलं ठीक आहे, मी हे करून बघते. मग त्याच्यासाठी मी फुलं सुकवते आणि कधी फेस पॅकमध्ये टाकते तर कधी हेअर पॅकमध्ये टाकते, म्हणजे मेहंदीच्या याच्यामध्ये टाकते. आणि आता ही पावडर माझी वाटून झालेली आहे आणि ही एका डबीमध्ये मी भरून ठेवते आहे की जेणेकरून मला ऐन टायमिंगला ते कामात घेता येईल, त्याचा उपयोग करता येईल. मी इथं बनवणार आहे काजू करी. तर त्याच्यासाठी मी काय घेतले, ते काजू घेतलेत आणि ही कांदा, लसूण आणि टमाटर हे मी गॅसवरती भाजून घेतलं होतं, गॅसवरती अख्खंच भाजलं होतं आणि मग ते त्याची त्याची टरफलं काढून त्याची पेस्ट करून घेतली आहे. आणि इथं आहे मगजबी आणि काजू, हे मी थोडंसं गरम पाण्यामध्ये, कोमट पाण्यामध्ये भिजत घातलं होतं. मगजबी आणि काजू हे मी थोडंसं पाणी घालून वाटून घेतले, ही त्याची पेस्ट आहे. आणि इथे मी थोडंसं बटर घेतलं आहे, कारण मग काजू जी क काजू करी आहे ना त्याची जी टेस्ट आहे ती छान लागते, रिच टेस्ट येते आणि म्हणून मी थोडंसं इथं बटर घेतले. आणि इथं कढई मी आता तापायला ठेवली आहे, आता करूयात मग. कढईमध्ये मी थोडं हे बटर घालते आहे आणि त्याच्यासोबतच तेल पण घालायचे, म्हणजे मग बटर जळत नाही.
इथे मी दोन तेजपत्ते घेतले, दोन काळी इलायची, मोठी वेलची, मसाला वेलची पण म्हणतात, आणि हे दालचिनी, थोडीशी जिरे घालतीये. आणि याच्यामध्ये ही कांदा, लसूण आणि टमाटर जे भाजून घेतलं होतं, ज्याची पेस्ट केली ते घालतीये. याला एक दोन तीन मिनिटं छान परतून घ्यायचं आणि मग याच्यामध्ये बाकीचे मसाले घालायचे. यामध्ये मी घालते बेडगी मिरची पावडर, थोडंसं तिखट, थोडीशी हळद, थोडीशी धनिया पावडर आणि थोडंसं गरम मसाला. आता हे छान परतून घ्यायचंय. गॅस मोठा नाही करायचा आहे, बारीकच ठेवायचा आहे. आता याच्यामध्ये मी घालते मगज आणि जे काजू भिजत घातले होते त्याची जी पेस्ट केली ती ते घालून घेते. थोडंसं पाणी घालते म्हणजे मसाला जळणार नाही. थोडंसं पाणी घातलं की मसाला जळत पण नाही, त्याला असं जळल्यासारखं वास येत नाही आणि भाजून पण होते. आपली जी पा आहे ना काजूची पेस्ट ती छान मिक्स होते. आता त्याच्यामध्ये मी गरम पाणी ओततीये. ग्रेव्ही जास्त पातळ पण नाही करायची आणि खूप घट्ट पण नाही ठेवायची. चवीनुसार मीठ घालायचे. आता याच्यामध्ये मी काजू घालतीये. गॅस बारीक करून थोडा वेळ ठेवून द्यायचं याला झाकून. याच्यामध्ये मी घालते थोडीशी कसुरी मेथी. कसुरी मेथीमुळे ना पूर्ण चव जी आहे याची ती अजून छान लागते, त्यामुळे मी थोडीशी कसुरी मेथी घातली आहे. एक दोन तीन मिनिटं याला शिजू द्यायचं आणि बंद करायचं गॅस. तीन चार मिनिटं झालेले, आता मी बंद करते.
तर मैत्रिणींनो, हा होता माझा आजचा व्लॉग. आजचा व्लॉग, आजचा व्हिडिओ तुम्हा सर्वांना कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि छान छान कमेंट्स करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.